तेव्हा आता पण तिकडे आहे ना.
मच्छा हात करताय, कोण दोस्त भेटला काय माहिती, आम्हाला कोण नाही दोस्त भेटला. तर मित्रांनो मार्केटमध्ये कोणतीही वस्तू वीस वीस रुपये बघा, सगळ्या वीस वीस रुपयाला आहेत. हे बघ, कोणतीही वस्तू वीस रुपये, कोणतीही घ्या,
चांगलं आहे, जाताना घेऊ चल.
वीस रुपये वीस रुपये. हे गाईज नमस्कार, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो आज चाललं आहे आळंदीला. आजचा गुरुवार, तर चार दिवस सुट्टी टाकले, तर आज डायरेक्ट आळंदीला. तर मित्रांनो आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला आहे. बॅगा बिगा भरल्यात आता. तर आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजच्या प्रवासाला सुरुवात करतो. हे बघा, इकडे एक बॅग घेतली, ही एक बॅग, आणि आता वाजले पावणे एक. चला तर मित्रांनो तर मित्रांनो मजा पण आपला जोडीला आलाय. आता आम्ही रिक्षात चाललो गानफाट्यापर्यंत. इथून गाडी आहे, बघू येताना गाडी आहे, आम्हाला टेन्शन नाही.
हाय.
जय हरी. चला
दोघांच्या रिक्षा आहेत. हे, आमचं रिक्षा निघला.
मजा करत जा आता. हे बघा
आम्हाला रिकामा चाललाय इकडं कुठं?
अंगा का मुंगा.
मग काय पटेल या रिक्षाचा? माझ्या याचा गाडी यायला लागते ना.
तर मित्रांनो गानफाट्यावर थांबलो आता, बघू शकता. आता गाडी भेटेल तशी बघू आता. तर मला पण माहिती नाही किती वाजतील. हे बघा गानफाट्याला होता आम्ही आता, आणि इथं बॅगा ठेवल्यात आम्ही. चला तर मित्रांनो गाडी वगैरे भेटली आम्हाला, बघू शकता. डायरेक्ट आळंदी. मजा बसलाय पुढं. तर मित्रांनो आता घाटामध्ये पोचलो.
बारा वाजेल गर्दी कंटाळा आला. अच्छा, तो आपण तो एक खुला घालणार
तर मित्रांनो आता आळंदी फाट्यावर पोहोचलोय आणि ज्या दादांनी आम्हाला मदत केली त्यांच्याशी थोडं बोलणं करू. आता इथून नऊ दहा किलोमीटर आहे अजून. तर गाडी आता इथं लावतात आणि आम्हाला त्या रोडला जायचं आहे आणि हा रोड जातो नगरला. तर दादा तुमचं नाव काय?
माझं नाव प्रवीण पंडागळे.
प्रवीण पंडागळे. आणि तुम्ही आता कुठे चालला?
नगर, अहमदनगर, अहिल्यानगर.
अहमदनगर. आणि आपल्या इकडे कुठे राहता?
इकडे करंजाडे, पनवेल.
करंजाडे पनवेलवरून तिकडून येत होते आणि आम्ही दान फटेवर जस्ट थांबलेलो आणि त्यांची गाडी समोरून आली. जस्ट काही विचारला, म्हणजे माऊलीच्या कृपेने स्वामींच्या कृपेने जस्ट आम्हाला विचारला का कुठे चाललात, बोला आळंदीला चाललात आणि बोलते बोललात बसा. तर कसा वाटला थोडासा प्रवास आपला आमच्या बरोबर?
एकदम छान, एकदम छान.
छान वाटलं हा, थोडा मस्त वाटला.
हो, एकदम मस्त, एकदम मस्त.
चला तर दादा आम्ही निघतो आता. आता आम्ही चला
Thank you.
Thank you. भेटू आपण पनवेलला.
हा. <laughs>
नक्कीच.
हा.
तर मित्रांनो ही गाडी होती. चला मग ही गाडी निघाली आता. आता आम्ही त्या रस्त्याला चाललो. चला तर मित्रांनो आम्ही निघालो आता त्या रस्त्याला. आता जाम ऊन आहे. आता आम्ही एक वाजता निघालेलो, चार वाजले कंप्लीट इथं पोचता पोचता. तर या रिक्षा लागल्यात आणि इकडून आळंदीमध्ये जायचं आहे.
चला आता आम्ही आळंदीच्या वाटेला.
तर मित्रांनो रिक्षा चालू झाली, चाललो आम्ही आता.
ही तिसरी रिक्षा गाडी.
तिसरी रिक्षा बदलणार. तर मित्रांनो जस्ट पोचलो आता. हे बघा ही आपली धर्मशाला. फायनली मित्रांनो पोचलो. तर फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आपली धर्मशाला बघू शकता आणि इथं लग्न चालू आहे. आता हे खाली होईल नंतर आणि हे सगळे आपल्या इथं बसणार आहेत आणि आपली गावातली सगळी बसले. अरे
देवडे देवडे बसले जेवायला जेवायला.
हा?
चला आप्पा जातो वरती. तर मित्रांनो आता डायरेक्ट टेरिसवर. तशी आत्याची रूम आहे आमची, पण जी टेरिसवर मजा आहे ना ती वेगळीच आहे. पेंटिंग बिंटिंग झकास केले बॅगा मजा शेड आमचा. पण मस्त प्रवास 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 भारी झाला,
फायनली आता पोहोचलो आम्ही आमच्या. हा आता आमचा प्रवास एक नंबर झाला. आम्हाला मस्त गाड्या वगैरे मस्त पटापट भेटल्या,
प्रवास भारी झाला, प्रवास एक नंबर झाला, काय टेन्शन नाही. म्हणजे माऊलीच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने प्रवास एक नंबर आहे.
काही त्रास नाही झाला.
काय हे इकडे गावाला लवकरच आले. प्रवास एक नंबर झाला आमचा. मागच्या वर्षी पण महाराजांची गाडी डायरेक्ट आळंदीला भेटली दान फाट्यावरून, आणि आज पण तीच तरा झाली. दान फाट्यावरून पोचतोय दोन मिनिटं अंतरावर लगेच आम्हाला गाडी भेटली.
हा? ए गाडी इकडं सफाई नाही वाटतं,
हे बघा टेरिस, काय साफसफाई केली नाही, बघू आता.
कोण नाही अजून आला इकडं. ए
या चपाती खायला. आता फ्रेश वगैरे होऊन आता बघू पुढचा काय आहे नियोजन. मजा कसा वाटला आजचा प्रवास?
एकदम मस्त छान प्रवास झाला.
मस्त वाटला ना प्रवास एकदम? म्हणजे स्वामी माऊली पाठीचे असले ना काही टेन्शन नाही, लगेच गाडी भेटली, मस्तपैकी आलो. म्हणजे काय प्रवासाला काय टेन्शन नाही झालं आम्हाला, मस्त की प्रवास झाला. त्याचे नशीब लागतात काय म्हणजे माणसाने कर्म चांगले केले ना काय टेन्शन नाही, कुणाचा वाईट बघायचा नाही, काहीच करायचं नाही.
खरंच. हा
म्हणून नीती आपली चांगली पाहिजे, तर देव पाठीशी मस्तपैकी राहतो आपल्या. म्हणून आमचा प्रवास सुखाचा झाला. म्हणजे सुखाचा म्हणजे वेळच्यावर गाड्या भेटल्या, थांबायला कुठं लागलं नाही. मागच्या वर्षी पण आम्हाला म मस्कर महाराजांची गाडी भेटली मोपाड्यातूनच डायरेक्ट. जस्ट घरातून निघलो मोपाड्यापर्यंत मार्केटला आलो आणि डायरेक्ट तिथून मागच्या वर्षी गाडी भेटली आळंदीमध्ये. आणि यंदा पण तसाच झाला नाही का म्हणजे, यंदा पण डायरेक्ट आम्ही दान फट्यावर आलो का लगेच गाडी भेटली आम्हाला डायरेक्ट आळंदीला.
हो
म्हणजे आळंदी फाट्यापर्यंत भेटली, तिथून रिक्षाला आलो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली मगाशी. आता पुढचं नियोजन बघू. आजचा गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आणि परवा एकादशी, एकादशी आहे, शनिवारी एकादशी आहे.
हा शनिवार एकादशी.
त्यांचं काय आहे तर आज आणि उद्या खाऊन घ्यायचा, परवा उपवास असेल कडक एकदम कडक, म्हणजे खातो आम्ही नॉर्मल नाही का म्हणजे. सर खिचडी
खिचडी खिचडी खातो.
खिचडी खातो आम्ही. तर मित्रांनो बघू आता नेक्स्ट आता कुठं काय काय जायचं आपण संध्याकाळचं बघू. आता आहे नियोजन काहीतरी कुठंतरी. मजा बोलत ती पूर्व दिशा.
हा मित्रांनो, आम्ही इथं बहुतेक राहणार नाही या रूम मध्ये. ही रूम आहे आमची आत्याची रूम आहे सांबार्लीच्या. तर बहुतेक तर नियोजन आमचं कसं काय आहे ते बघू. टेरेसवर जायचा प्लॅनिंग आहे आमचा. दरवर्षी टेरेसवर राहतो. टेरेसवर मजा वेगळीच असते. या- म्हणजे रूममध्ये कसा कोंडल्यागत नाही होतो. मजा बोलल ती पूर्व दिशा. मजा बोलल तर इथं राहायचं तर इथं राहू, नाही तर मग वरती टेरेसवर. वरती टेरेसवर सगळे आमच्या गावातले असतात बहुतेक. मग वरून मजा असते बघण्याची, नाही का मजा?
हो.
बघू आजचा मुक्काम बघू, रूम मध्ये करू, उद्या टेरेसवर जाऊ. चला तर मित्रांनो खाऊन घेतो. तर मित्रांनो मार्केटमध्ये कोणतीही वस्तू वीस वीस रुपये बघा, सगळ्या वीस वीस रुपयाला आहेत. हे बघ, कोणतीही वस्तू वीस रुपये, कोणतीही घ्या,
चांगलं आहे, जाताना घेऊ तर.
वीस रुपये वीस रुपये. मित्रांनो गुरुवार आहे आज आणि आज बघा ट्रॉफिक किती आहे संध्याकाळचे. फुल ट्रॉफिक लागले, फुल फुल ट्रॉफिक आहे. हे बघा खेळणी झाली सुरुवात. तर मित्रांनो आम्ही आता मंदिराजवळ आलो. आता बघू, आता मंदिर जवळच आहे इथून. आता बघू शकता मंदिर. आजचा वार गुरुवार. तर मित्रांनो आता आम्ही मंदिरामध्ये होतो आतमध्ये, तुम्ही बघू शकता आतमध्ये आज सोडतात, पण उद्यापासून शुक्रवारपासून नाही सोडणार. पूर्ण आतमधला परिसर आहे हा. तर मित्रांनो हा चप्पल स्टँड आहे मंदिराच्या बाजूलाच आणि आम्ही फ्री इथं चप्पल स्टँड आहे, इथं इथं चप्पलही ठेवल्यात आम्ही. हे बघा माझी बुटं इथे आहेत, मच्छीने घेतली.
हम्म चल. तर मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे म्हणजे मुखदर्शन घेतला आणि आता इंद्राणीच्या इकडे जाऊन येतो मस्तपैकी. हे बघा चाललो आता इंद्राणीच्या इकडं.
आपला दरवाजा.
मेन यावेळी लवकर आलो म्हणून आम्हाला आतमध्ये मंदिराकडे जायला भेटलं ना.
दुकानदार. हो.
इकडून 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 इकडून.
का?
हे बघा
तेव्हा
मजा हात करताय, कोण दोस्त भेटला काय माहिती आम्हाला, कोण नाही दोस्त भेटला. तर मित्रांनो काय वातावरण आहे बघा संध्याकाळचा. मचा शेट काय बोलताय काय माहिती. आता उद्या आम्ही येऊ नाही, हा आम्ही उद्या मस्तपैकी येऊ सकाळी.
उद्या सकाळी.
काय आहे ते उद्याच बघू, कारण का आता थंडी पण थोडी वाजायला लागले मित्रांनो. हे बघा जाम मजा येईल उद्या. उद्या शुक्रवार आहे आणि उद्या मस्त तयारी बियारी करून पद्धतशीर इकडे यायचा. पण पंढरपूरला जी आंघोळ धुवायला मजा येते इकडे आंघोळ इकडे नाही, आम्ही इकडे आंघोळ धुवायला, आम्ही आंघोळ तिकडेच धुतो नाही का.
<laughs> इथं नाही, इथं आंघोळ करायला मजा नाही.
हा आता जाऊ रूमवर, म्हणजे धर्मशाळेत जातो आम्ही आता.
इंद्रायणी
दमलो आता, पण दर्शन झाला थोडासा माऊलीचा. मंदिरात तुम्हाला दाखवला कसा असतो मंदिरामध्ये. लव लव लवकर आलो म्हणून आतमध्ये मंदिरात आम्हाला सोडला नाही तर नसतं सोडला आम्हाला, नाही का मजा.
फर्स्ट टाइम गेलो मंदिरात. हो, लय हा काही एवढ्या वर्षात ना पहिल्यांदा मंदिरात पाऊल टाकलं Mhàtre.
<laughs>
नशीबवान आहेत आमचं.
नशीब नशीब होतो आम्ही, लवकर आलो म्हणून आम्हाला मंदिरात सोडला नाही का. बोल.
ची कृपा, त्या गाडीवाल्याची कृपा आमच्यावर झाली. <laughs> गाडीवाल्याने मला लवकर पोहोचवलं म्हणून आम्हाला लवकर मंदिरात जायला.
चला तर मित्रांनो आता झोपतो आम्ही, आलो वरती टेरेसवर झोपायला. तर बाय बाय. आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटू उद्या, उद्या दुसऱ्या दिवशी आळंदीमध्ये, आणि उद्या आहे शुक्रवार, तर उद्या भेटू direct. Bye bye, good night.